काय झालं Nitin?
बोंबले सर सुरू करा.
नमस्कार, मी Gajendra Bomble, Ved Z P live education आयोजित घरातच सुरू झाले ऑनलाईन शाळा या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. बालमित्रांनो, आज आपल्यासोबत पाठ घेण्यासाठी आलेले आहेत श्री संतोष दत्तात्रय पन्हाळे सर. सरांची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भवानीनगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. एक उपक्रमशील शिक्षक, एक तंत्रस्नेही शिक्षक असं विविध कार्य करत असून आपल्या कार्यामुळे आपण एक शिक्षकी शाळेचं रुपडं पालट पालट करत चार पासून त्या शाळेची उत्तरोत्तर विद्यार्थी संख्या वाढवत आहात. लोकवर्गणीमधून आपण शाळेला रंगरंगोटी करून शाळेचं रुपडं पालटलं व अल्पावधीतच बंद पडायला आलेली शाळा अतिशय नावाजरूपाला आणली व तालुक्यामध्ये सदर शाळेची प्रशासनाला दखल घ्यायला लावली. असं नवनवीन काम करत, नवनवीन उपक्रम राबवत आपण विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती देखील करतच आहात. सोबत शाळेमध्ये भौतिक प्रगती देखील कशी होईल याकडे आवर्जून लक्ष देत आहात. अशा ह्या व्यक्तिमत्वाकडून आजचा पाठ आपल्याला विद्यार्थी मित्रांनो शिकून घ्यायचा आहे. पन्हाळे सर, आपले हार्दिक स्वागत आहे. आम्हाला आपल्याला मी अशी विनंती करतो की आपण पाठाला सुरुवात करावी.
धन्यवाद सर. सर्व बालमित्रांना नमस्कार. वेद आणि झेडपी लाईव्ह एज्युकेशन घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या परिवाराच्या वतीनं मी सर्व चौथीचे विद्यार्थी, पालक, शिक्षक या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज भारताचे दिवंगत माजी राष्ट्रपती भारतरत्न doctor A P J Abdul Kalam sir यांचा जन्मदिवस. गेल्या काही वर्षांपासून राष्ट्रीय स्तरावर हा दिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करत असतो. आपल्या सर्वांना वाचन प्रेरणा दिनाच्या व जागतिक अंध दिनाच्या तसेच जागतिक हात धुवा दिनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. सर्व अंध बंधू भगिनींच्या सर्व अंध बंधू भगिनींना ज्ञानाची दृष्टी मिळो ही शुभभावना आणि शुभकामना. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या गणित विषयातील प्रकरण पंधरावे घटक चित्रालेख याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. याच्यामध्ये आलेख म्हणजे काय त्याची आपण ओळख करून घेणार आहोत. आपल्या जवळील संख्यात्मक माहितीचा वापर करून आकृती, नकाशा, चित्र काढणे म्हणजे आलेख. हे आपण पुढच्या इयत्तांमध्ये अभ्यासणार आहोत. आलेखामुळे माहितीचे आकलन तर होते, तसेच एक चित्र अनेक शब्दांचं काम करत असते. म्हणून चित्रांच्या माध्यमातून जर आपण आपली माहिती व्यक्त केली तर विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देणं, तुलना करणं, कमी किती, जास्त किती, फरक किती, एकूण किती यासारख्या प्रश्नांची उत्तर देणं चुटकीसरशी आपल्याला जमत असतं.
चला तर मग पाहूया, आजच्या पाठाला आपण सुरुवात करूया. आलेखाचे प्रकार. सर, आपण पीपीटीच्या द्वारे आलेखाचे प्रकार थोडक्यामध्ये विद्यार्थ्यांना समजावून देणार आहोत. पीपीटी चालू करा. आलेखाचे प्रकार तसं पुढच्या इयत्तांमध्ये आहेत, पण त्याची छोटीशी एक झलक आपल्याला या आजच्या पाठातून होणार आहे. त्यातला पहिला प्रकार आहे रेषालेख, दुसरा प्रकार आहे स्तंभालेख, तिसरा प्रकार आहे वृत्तालेख आणि चौथा प्रकार आहे जो आज आपल्या चौथीच्या पाठा पुस्तकामध्ये आहे, पाठ्यपुस्तकामध्ये आहे, तो म्हणजे चित्रालेख. सर, पीपीटी ऑन करा सर. Antarkar sir.
Mukund sir, P P T सुरू करा.
आलेखाचे प्रकार, त्यातला पहिला प्रकार आपण पाहणार आहोत रेषालेख. नेक्स्ट नेक्स्ट यामध्ये दोन अक्ष असतात, एक उभी रेष आणि एक आडवी रेष. यांना अक्ष असं म्हटलं जातं. त्यांना एक एक्स अक्ष किंवा वाय अक्ष किंवा ए बी, अ ब अशी कुठलीही नाव आपण देऊ देऊ शकतो. त्यामध्ये उभ्या अक्षावरती काही अंक तुम्हाला दिसत असतील आणि आडव्या अक्षावरती काही नावं दिसत आहेत. सुरुवातीला आंबा, आंबा या झाडाची झाडांची संख्या त्या ठिकाणी दिलेली आहे पन्नास. त्यानंतर पेरू, सर पाठीमागची, याच्या पाठीमागची पेरूंची संख्या दिलेली आहे वीस आणि सीताफळांची संख्या दिलेली आहे तीस. तर आंबा, आंब्याची पन्नास रोपं आहेत म्हणून जो टिपकावरती काढलेला आहे तो पन्नास या अंकाच्या जवळ काढलेला आहे. त्यानंतर पेरू वीस आहेत म्हणून वीसच्या बरोबर आडव्या बाजूला पेरू नावाच्या एक टिपका काढलेला आहे आणि सीताफळाची आहे तीस म्हणून सीताफळाच्या वरती तीस या अंकाला बरोबर कोण येईल त्या पद्धतीने तिसरा टिपका काढलेला आहे. आणि तिन्ही ठिपके एका सरळ रेषेने जोडलेले आहेत म्हणून याला रेषालेख असं म्हटलं जातं. यानंतरचा पुढचा प्रकार पाहणार आहोत आपण तो म्हणजे स्तंभालेख. Sir next. स्तंभालेखामध्ये फक्त वरील प्रमाणेच मांडणी केलेली असते, फक्त रेषांच्या ऐवजी यामध्ये नेक्स्ट स्तंभांचा म्हणजेच खांबांचा वापर केलेला असतो. मगाचीच माहिती आपण या ठिकाणी स्तंभालेखामध्ये पाहणार आहोत. आंब्याची पन्नास रोपं आहेत म्हणून एक उभा स्तंभ, याला आपण खांब म्हणूया, तो अशा पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. पेरूची वीस रोपं आहेत म्हणून वीस या अंकापर्यंत छोटा स्तंभ दाखवलेला आहे. सीताफळाची तीस म्हणून सीताफळाचा स्तंभ हा थोडा पेरूपेक्षा उंच गेलेला आहे. यावरून आपल्याला लवकर पटकन तुलना करता येते की कोणत्या प्रकारची फळं कमी आहेत, कोणत्या प्रकारची फळं जास्त आहेत, ही चित्रातून स्पष्ट होतं, म्हणून याला स्तंभालेख असं म्हटलेलं आहे. हा आहे आलेखाचा दुसरा प्रकार. सर नेक्स्ट पुढचा प्रकार आहे वृत्तालेख. वृत्त वृत्त म्हणजे वर्तुळ किंवा चकती, वर्तुळाकृती चकती. या चकतीमध्ये मगाचीच माहिती आपण वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे. दिलेली माहिती शंभराच्या पट्टीमध्ये तुलनेमध्ये एकत्र करून प्रमाण या ठिकाणी वेगवेगळ्या रंगांमध्ये वर्तुळ पाकळीच्या स्वरूपामध्ये दाखवलेलं असतं. या ठिकाणी चित्रामध्ये तुम्हाला दिसते पेरू तीस टक्के, त्यानंतर सीताफळ वीस टक्के आणि आंबा पन्नास टक्के भाग व्यापलेला आहे. म्हणजेच आंब्याची पन्नास रोपं आहेत, पेरूची तीस रोपं आहेत आणि सीताफळाची वीस रोपं आहेत. याच्यावरून आपल्याला कोणती फळं जास्त प्रमाणामध्ये आहेत किंवा रोपं जास्त प्रमाणामध्ये अगदी चुटकीसरशी समजत असतात. त्यानंतर आजचा आपला सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा भाग जो आहे तो आहे चित्रालेख, तो आज आपण पाहणार आहोत. हे तीनही जे प्रकार आहेत ते आपल्याला पुढच्या इयत्तांमध्ये शिकायचे आहेत आणि आता मात्र या इयत्तेमध्ये सर्वात सोपा प्रकार जो आहे तो चित्रालेख. यामध्ये रेषा नसतात, स्तंभ नसतात, वर्तुळाकृती चकती नसते, वृत्त नसतात, फक्त चित्रांचा वापर याच्यामध्ये केलेला असतो. तर या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण समोर दाखवलेलं आहे. यामध्ये एक तक्ता केलेला आहे आणि या तक्त्यामध्ये दोन भाग केलेले आहेत. त्यातला पहिला भाग आहे दुकानांचा प्रकार आणि दुसऱ्या भागामध्ये आहे दुकानांची संख्या. दुकानांच्या प्रकारामध्ये खाद्यपदार्थ, खेळणी, कपडे, इतर असे एका यात्रेतले म्हणजे जत्रेतल्या दुकानांची यादी या ठिकाणी केलेली आहे आणि त्या जत्रेमध्ये या प्रकारची किती दुकानं आहेत ते समोर चित्रांच्या रूपामध्ये दाखवलेलं आहे. या ठिकाणी एक चित्र म्हणजे एक दुकान असं आपण समजूया. खाद्यपदार्थ किती आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच. या ठिकाणी पाच खाद्यपदार्थ आहेत. खेळणी एक, दोन, तीन, तीन खेळणींची दुकानं या ठिकाणी जत्रेमध्ये आहेत आणि कपड्याची दुकानं मात्र दोनच आहेत. आणि इतर इतर मध्ये एक, दोन आणि तीन, मग ती कुठली स्वयंपाकघरातील काही वस्तू वगैरे असतील किंवा काही अन्य वस्तूंची दुकान असतील. अशा प्रकारे जत्रेतील वेगवेगळ्या दुकानांचा प्रकार त्यांची संख्या या ठिकाणी चित्रांच्या माध्यमातून आपल्याला दाखवलेली आहे, म्हणून याला चित्रालेख असं म्हणतात. आता चित्रालेखाचे सुद्धा दोन प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे तो अगदी साधा, साधी चित्र, याच्यामध्ये कुठलं प्रमाण नसतं, काही नसतं, जितकी चित्र आहेत तेवढंच त्या प्रश्नाचं उत्तर असतं. उदाहरणार्थ खाद्यपदार्थांचं आत्ताच आपण पाहिलं होतं तर एक, दोन, तीन, चार आणि पाच दुकानं ही खाद्यपदार्थांची जत्रेमध्ये आहेत. त्यानंतर खेळणी, खेळण्यांची दुकानं किती आहेत मोजून पहा, एक, दोन आणि तीन, खेळण्यांची तीन दुकानं या ठिकाणी आहेत. त्यानंतर कपड्यांची दुकानं जत्रेमध्ये किती आहेत? एक आणि दोन, अगदी बरोबर. त्यानंतर इतर दुकानं किती आहेत? एक, दोन, तीन, चार, आणि पाच. अशा पद्धतीने या ठिकाणी दुकानांचे प्रकार आणि त्यांची संख्या आपल्याला समोरच्या चित्रामध्ये सहज दिसून येते. यामध्ये जर पाहिलं तर असा जर प्रश्न कोणी विचारला की जत्रेमध्ये कुठल्या प्रकारची दुकानं सगळ्यात कमी आहेत, तर अगदी आपण सहज चित्र पाहून लगेच सांगू शकतो की कपड्यांची दुकानं कमी आहेत आणि किती आहे ती दोन आहेत. सगळ्यात जास्त दुकानं कोणती आहेत तर ती खाद्यपदार्थांची आणि इतर वस्तूंची दुकानं ही पाच पाच आहेत. अशा पद्धतीने कुठलाही प्रश्न विचारला तर आपण पटकन उत्तर देऊ शकतो. समजा तुलना करायला सांगितली आपल्याला, खेळणीची दुकानं कपड्यांच्या दुकानापेक्षा कितीने जास्त आहेत, तर आपण एक तुलना करायची म्हणजे मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. खेळणीची संख्या आहे तीन आणि कपड्याच्या दुकानाची संख्या आहे दोन. तीन मधून दोन वजा गेले, उत्तर आलं एक. म्हणजे खेळणीच्या दुकानांची संख्या कपड्यांच्या दुकानांपेक्षा एकने जास्त आहे किंवा कपड्यांच्या दुकानांची संख्या खेळणीच्या दुकानापेक्षा एकने कमी आहे, हे आपण सहज स्पष्ट करू शकतो किंवा चित्रांच्या माध्यमातून पटकन उत्तर देऊ शकतो. त्यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. सर पीपीटी हा जो आता आपण चित्रालेखाचा प्रकार पाहिला तो होता साधा चित्रालेखाचा प्रकार. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो आहे प्रमाण असलेल्या चित्रालेख, की ज्याच्यामध्ये काहीतरी प्रमाण दिलेलं असतं. पहा, प्रत्येक वेळेला जी दिलेली संख्या आहे तेवढी चित्र काढणं सोपं नसतं. दिलेल्या संख्येत चित्र काढणं प्रत्येक वेळेला सोपं नसतं. उदाहरणार्थ जंगलातील झाडांचं जर वर्गीकरण चित्रांच्या रूपाने जर दाखवायचं असेल तर जंगलात खूप झाडं असतात, शेकडो झाडं असतात, तेवढी सगळी दाखवणं सोपं नाही. मग त्यासाठी काही प्रमाण निवडावं लागतं. पहा, जसं आपण रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये सुद्धा पाहतो की जसं एक डझन, एक डझन डझन हे जे प्रमाण आहे तर ते किती संख्यासाठी वापरलेलं आहे, तर बारा वस्तूंचा एक डझन असतो. त्याच पद्धतीने एक दशक, एक दशक म्हणजे काय, तर दहा वस्तूंचा एक दशक असतो. आपण पहिली दुसरी तिसरी मध्ये पाहिलं, एक दशक म्हणजे दहा मण्यांची माळ किंवा दहा काड्यांचा जोडगा. म्हणजे दशक किंवा शतक किंवा सहस्र किंवा डझन हे प्रमाण आहे. तुम्हा आता सर नेक्स्ट, मग आपण ज्यावेळेस बाजारामध्ये जातो तर त्यावेळेस बाजारातून ज्यावेळेस केळी आणतो त्यावेळेस ते डझन मध्ये आणले जातात. एक डझन केळी, दोन डझन केळी, एक डझन एक याचा अर्थ असतो, एक डझन याचा अर्थ असतो बारा वस्तू. आता दुसरं उदाहरण आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी आंबा, पेरू आणि सीताफळ या तीन फळांची नावं दिलेली आहेत आणि आंब्याची किती झाडं आहेत तर त्या ठिकाणी चित्रांच्या रूपामध्ये समजावून सांगितले. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आंब्याची पाच झाडं आहेत. पेरूची किती झाडं आहेत चित्र आपण सहज मोजू शकतो, एक, दोन. सर नेक्स्ट करा. त्यानंतर सीताफळाची किती झाडं आहेत, एक, दोन आणि तीन. आपण चित्र पाहिली तर लगेच उत्तर देऊ शकतो. जर प्रश्न विचारला सीताफळाची एकूण किती झाडं आहेत तर आपण लगेच उत्तर सांगू शकतो तीन म्हणून. त्यानंतर दुसरा प्रकार जो आपण पाहणार आहोत तर तो आहे प्रमाण असलेला चित्रालेख. त्याच्यामध्ये प्रमाण दिलेलं असतं. उदाहरणार्थ बघा, अजितच्या उद्यानामध्ये काही फुलझाडं आहेत, तर त्याच्यामध्ये गुलाबाची जी फुलझाडं आहेत तर ती चित्रांच्या रूपात दाखवलेली आहेत, एक, दोन, तीन आणि चार. जास्वंदाची आहे ती दोन आणि सदाफुलीची आहे ती तीन दाखवली. पण ही चित्र म्हणजे त्याचं उत्तर नाहीये. तर याच्यामध्ये सर्वात खाली महत्वाचं जे आहे ते आहे प्रमाण. ज्या तक्त्याच्या खाली प्रमाण दिलेलं असतं ते वेगळ्या प्रकारचं उदाहरण आहे. याच्यामध्ये प्रमाण किती दिलेलं आहे पहा, दहा झाडांसाठी एक चित्र. तर थांबा, दहा झाडांसाठी एक चित्र अशा पद्धतीचं प्रमाण वापरलेलं आहे. मग गुलाबाची किती चित्र वापरलेली आहेत? गुलाबासाठी एक, दोन, तीन आणि चार चित्र वापरलेली आहेत. याचाच अर्थ गुलाबासाठी चार चित्र वापरली म्हणजेच गुलाबाची चारच झाडं आहेत का त्याच्या उद्यानामध्ये? तर नाही, या ठिकाणी उत्तर चार नाही. तर याचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? खालच्या प्रमाणाचा वापर करावा लागणार. प्रमाण आहे दहा झाडांसाठी एक चित्र, म्हणजे चार या चित्रांच्या संख्येला आपल्याला दहा गुणावं लागणार आहे. म्हणून गुलाबाची संख्या काढण्यासाठी आपल्याला चार या चित्राला दहा गुणावं लागणार आहे. तर म्हणून आपण गुलाबाची संख्या काढली चार गुणिले दहा बरोबर चाळीस. त्याच पद्धतीने जास्वंदाची दोन चित्र दाखवलेली आहेत. जास्वंदाची एकूण झाडांची संख्या काढायची असेल तर दोनला दहा गुणावं लागणार, दोन गुणिले दहा बरोबर वीस. त्याच पद्धतीने सदाफुलीची एकूण चित्र आहेत तीन, पण झाडांची संख्या जर विचारली तर त्याला तीनला प्रमाणाने गुणावं लागणार आहे, तीन गुणिले दहा दहा तीस. आणि एकूण झाडांची जर संख्या विचारली तर एकूण चित्र आहेत नऊ, एकूण चित्र आहे नऊ, म्हणून त्या नऊला दहाने गुणावं लागणार आहे. नऊ गुणिले दहा बरोबर नव्वद. यात जर आपली आपल्याला जर कोणी प्रश्न विचारला की जास्वंदाची एकूण झाडं किती आहेत तर त्याचं उत्तर आपण दोन न देता वीस देणार आहोत. सदाफुलीची एकूण किती झाडं आहेत तर त्याचं उत्तर तीन न देता तीस देणार आहोत. आणि एकूण झाडं किती आहेत असं विचारलं तर त्याचं उत्तर नऊ चित्र न सांगता नव्वद झाडं असं आपण सांगणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं प्रमाण जे तक्त्याच्या खाली दिलेलं आहे. तर नेक्स्ट, आता पुढचं उदाहरण आपण पाहूया. यामध्ये वार्षिक उत्सवामध्ये शाळेच्या कार्यक्रमामध्ये पाहुण्यांना बसण्यासाठी काही प्रकारच्या खुर्च्या मागवल्या होत्या. तर त्याच्यामध्ये लोखंडी खुर्च्या, प्लास्टिक खुर्च्या आणि लाकडी खुर्च्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खुर्च्या मागवल्या. लोखंडी खुर्च्या किती मागवल्या होत्या तर ते चित्रांच्या रूपात दाखवलेलं आहे. पाच चित्र त्याच्यासाठी वापरलेले आहे. प्लास्टिकचे खुर्च्या किती वापरले त्यासाठी आठ चित्र वापरलेले आहे आणि लाकडी खुर्च्यांसाठी दोन चित्र वापरले. परंतु प्रमाण काय सांगते आपल्याला, प्रमाणामध्ये दाखवले की एक खुर्चीचं चित्र म्हणजे दहा खुर्च्यांची संख्या, म्हणजे दहा खुर्च्यांसाठी एक चित्र वापरले. हे प्रमाण सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून ज्यावेळेस आपल्याला लोखंडी खुर्च्यांची संख्या विचारली जाईल त्यावेळेस चित्रांच्या संख्येला दहाने गुणावं लागणार. ही दिलेली जी माहिती आहे तर ती आपण त्यासाठी पुढचं एक तक्ता वापरणार आहोत आणि त्या तक्त्यामध्ये दिलेली माहिती लिहिणार आहोत. लोखंडी खुर्च्यांची चित्र आहेत पाच, प्लास्टिकची आठ चित्र आणि लाकडी खुर्च्यांसाठी दोन चित्र. आता पुढचं जो शेजारी चित्र तक्ता दिसतोय आपल्याला, या तक्त्यामध्ये आपण ती दिलेली माहिती भरणार आहोत. आणि लोखंडी खुर्च्यांची संख्या काढण्यासाठी दिलेल्या चित्रांच्या संख्येला दहाने गुणणार आहोत. म्हणजे पाच गुणिले दहा बरोबर उत्तर आले. दहाचा पाढा येतो ना सगळ्यांना, पाच गुणिले दहा बरोबर पन्नास. यात पाच ने दहा पर्यंत म्हटलं तरी चालतं किंवा दहाचा पाढा पाच पर्यंत म्हटलं तरी चालतं. गुणाकारामध्ये गुण्य आणि गुणक दोघांची अदलाबदल केली तरी उत्तर तेच असतं. प्लास्टिकच्या खुर्च्या किती आहेत असा जर प्रश्न असेल तर त्यासाठी चित्रांची संख्या आहे आठ, त्याला आपल्याला दहा या प्रमाणाने गुणावं लागेल. आठ गुणिले दहा. नेक्स्ट म्हणजेच आठला जर दहाने गुणलं तर आठ दहा ऐंशी उत्तर येईल. म्हणजे प्लास्टिकच्या एकूण खुर्च्या आहे ऐंशी. त्याच पद्धतीने लाकडी खुर्च्यांसाठी दोन चित्र वापरले, म्हणून दोन ला जर आपण दहाने गुणलं तर दोन गुणिले दहा बरोबर उत्तर येईल वीस. अशा पद्धतीने लोखंडी खुर्च्यांची संख्या पन्नास, प्लास्टिकच्या खुर्च्यांची संख्या ऐंशी आणि लाकडी खुर्च्यांची संख्या वीस झालेली आहे. एकूण चित्र जर सगळे मोजले आपण तर ते होत आहेत पंधरा. मग एकूण खुर्च्यांची संख्या जर आपल्याला कोणी विचारली तर आपण कसं सांगणार, पंधरा गुणिले दहा बरोबर पंधराचा पाढा दहा पर्यंत म्हणणार. सोपा आहे, पंधरा दहा एकशे पन्नास किंवा त्याला दीडशे असं सुद्धा आपण व्यवहारी भाषेमध्ये म्हणत असतो. नेक्स्ट पुढचं उदाहरण. पुढच्या उदाहरणामध्ये एक नैसर्गिक आपत्ती दाखवलेली आहे आणि या आपत्तीमध्ये जे काही दानशूर कुटुंब आहे त्या दानशूर कुटुंबांची संख्या या ठिकाणी दाखवली आहे. तर औषधाच्या रूपामध्ये मदत करणारी कुटुंबांची संख्या ही तीन चित्रांमध्ये दाखवलेली आहे. खाद्यपदार्थांच्या रूपामध्ये मदत करणाऱ्या कुटुंबांची संख्या ही चार चित्रांच्या माध्यमातून दाखवलेली आहे. कपडे या स्वरूपाची मदत करणारी कुटुंबांची संख्या ही दोन कुटुंब चित्रांच्या रूपामध्ये दाखवलेली आहे. आणि इतर प्रकारची मदत म्हणजे पैसे असतील किंवा अन्य काही वस्तू असतील तर त्यासाठी मदत करणारी कुटुंबांची संख्या आहे तीन. हीच माहिती आपण एका तक्त्यामध्ये मांडूया. तर त्यासाठी मदतीचं स्वरूप एका कॉलममध्ये घेऊ, दुसऱ्यामध्ये चित्रांची संख्या घेऊ, औषध तीन, खाद्यपदार्थ चार, कपडे दोन आणि इतर प्रकारची मदत करणाऱ्या कुटुंबांसाठी वापरलेले चित्र आहे तीन. नेक्स्ट. आणि खाली जे प्रमाण आहे ते प्रमाण सगळ्यात महत्वाचं आहे. या ठिकाणी प्रमाण आपण वाचूया. एक चित्र म्हणजे दहा कुटुंब, म्हणजे एक चित्र म्हणजे दहा कुटुंब त्या ठिकाणी आहेत. एक चित्र म्हणजे एक कुटुंब नाही, तर एक चित्र म्हणजे दहा कुटुंब. नेक्स्ट. मग औषध मदत करणारी, औषधांच्या रूपाने मदत करणाऱ्या कुटुंबांची संख्या जर आपल्याला काढायची असेल तर अगोदर चित्र मोजावं लागते. चित्र आहे तीन आणि त्याला दिलेल्या प्रमाणाने म्हणजे दहाने गुणावं लागेल. नेक्स्ट. तीन गुणिले दहा, उत्तर आलं तीन दहा. प्रमाण या ठिकाणी माझं वाचायला चुकलं. प्रमाण आहे एक चित्र म्हणजे वीस कुटुंब, एक चित्र म्हणजे वीस कुटुंब. क्षमस्व. तीन गुणिले वीस बरोबर उत्तर आलं वीस त्रिक साठ. त्यानंतर खाद्यपदार्थांची मदत करणाऱ्या कुटुंबांची संख्या चित्र आहे चार, त्याला आपण वीस या प्रमाणाने गुणूया. वीस चोक ऐंशी, वीसचा पाढा सगळ्यांना येत असेल का? आपण सगळे चौथीची मुलं आहोत. वीस एक वीस, वीस दुणे चाळीस, वीस त्रिक साठ आणि वीस चोक ऐंशी. म्हणजे खाद्यपदार्थांच्या स्वरूपात मदत करणाऱ्या कुटुंबांसाठी चित्र वापरले चार, परंतु संख्या आहे ऐंशी. त्यानंतर कपडे, कपड्यांच्या स्वरूपात मदत करणाऱ्या कुटुंबांची चित्र दोन वापरलेले आहे. दोन ला आपण वीस ने गुणूया. दोन गुणिले वीस बरोबर उत्तर आलं वीस गुणिले चाळीस. आणि नेक्स्ट, इतर प्रकारची मदत करणार, मग कोणी शैक्षणिक साहित्य दिलं असेल, कोणी वह्या पुस्तकं दिलेली असेल कुठल्या विद्यार्थ्यांसाठी, अशा प्रकारची इतर मदत करणाऱ्या किंवा कोणी पैसे दिलेले असेल, इतर मदत करणाऱ्या कुटुंबांसाठी चित्र वापरलेले आहे तीन. तीनला आपण दिलेल्या म्हणजे वीस गुणूया. तीन गुणिले वीस म्हणजे वीस त्रिक साठ उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी सर्व चित्रांची जर संख्या मोजली तर ती आहे बारा, आणि सर्व मदत करणाऱ्या कुटुंबांची संख्या जर विचारली तर बारा या चित्रांच्या संख्येला आपल्याला दिलेल्या प्रमाणाने म्हणजे वीस ने गुणावं लागेल. बारा गुणिले वीस उत्तर येईल दोनशे चाळीस. अशा पद्धतीने आपण अगदी सहज चित्रांच्या स्वरूपात दिलेल्या माहितीचं विश्लेषण करू शकतो, परंतु यासाठी प्रमाण पाहणं अतिशय महत्वाचं आहे. जर आपण प्रमाण योग्य जर बुद्धीमध्ये ठेवलेला असेल तर त्याचा वापर करून गुणाकाराच्या रूपात चित्रांच्या संख्येला जर आपण गुणलं तर आपल्याला पटपट उत्तर मिळू शकेल. पुढचं उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एका खेडेगावामध्ये इंधन वापरणाऱ्या कुटुंबांची किंवा घरांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. इंधनाचे प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत. पहिला आहे गॅस, दुसरा आहे केरोसिन. केरोसिन हा रासायनिक शब्द आहे. केरोसिन म्हणजे रॉकेल. रॉकेल म्हटल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना समजलं असणार. अगदी आपण ते स्टोव्हमध्ये वापरतो किंवा कंदिलामध्ये वापरतो किंवा चिमणीमध्ये वापरतो केरोसिन. त्यानंतर लाकूड. लाकूड तर काय चुलीमध्ये, बंबामध्ये असं वापरतो. इंधन म्हणून स्वयंपाक करण्यासाठी आपण चुलीमध्ये लाकडाचा वापर करत असतो. आणि पुढचं आहे गोबर गॅस. जे शेती करणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की आपले जे पशुधन आहे या प्राण्यांच्या मलमूत्रापासून गोबर गॅस तयार केला जातो. आणि अशा पद्धतीने गॅस वापरणारी घरं जी आहेत तर ती चार चित्र दाखवलेली आहेत. रॉकेल म्हणजे केरोसिन वापरण्यासाठी वापरणारे सात घर दाखवलेले आहेत. लाकडाचा वापर करणारे दोन चित्र दाखवलेले आहेत आणि गोबर गॅसचा वापर करणार करणारी कुटुंबांची संख्या दाखवण्यासाठी तीन चित्रांचा वापर केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं खाली प्रमाण दाखवलेलं आहे, एक घर एक चित्र म्हणजेच दहा, एक चित्र म्हणजे किती? दहा. मग आता जर आपल्याला कोणी प्रश्न विचारला गॅस वापरणाऱ्या एकूण घरांची संख्या किती, गॅस वापरणाऱ्या एकूण घरांची संख्या किती, तर अगदी सोपं आहे. चित्रांची संख्या आपल्याला माहिती आहे चार, चारला दहा ने गुणायचं, दहा बारा तर अतिशय सोपं आहे, दहा चाळीस त्याचं उत्तर आलेलं आहे. म्हणजे चित्रांची संख्या हे उत्तर नाही, तर चित्रांच्या संख्येला दिलेल्या प्रमाणाने गुणणं आणि आलेलं उत्तर म्हणजे चाळीस. त्यानंतर केरोसिन वापरणाऱ्या कुटुंबांची किंवा घरांची संख्या जर विचारली तर चित्र आहे सात आणि त्याला जर आपण दहा ने गुणलं तर सात आहे सत्तर किंवा दहा साते सत्तर असं उत्तर येईल. त्यानंतर लाकूड इंधन म्हणून वापरणाऱ्या घरांची संख्या जर किंवा कुटुंबांची संख्या जर आपल्याला कोणी विचारली करण्याची, तर लाकूड इंधन म्हणून वापरण्यासाठी तीन चित्र या ठिकाणी, दोन चित्र या ठिकाणी दाखवलेले आहेत. दोन ला दहा ने गुणावं लागेल, भेद आहे वीस, म्हणजे लाकूड वापरणारी वीस कुटुंब किंवा वीस घरं आहेत. आणि गोबर गॅस वापरण्यासाठी तीन चित्रांचा वापर या ठिकाणी केलेला आहे. गोबर गॅस वापरणारे तीन कुटुंब चित्रांच्या रूपात दाखवले. तीन ला आपण दहा ने गुणले, तीन आहे तीस, म्हणजे एकूण कुटुंबांची किंवा घरांची संख्या झाली तीस. म्हणजे चाळीस घरात गॅस वापरला जातो, सत्तर घरात रॉकेल वापरला जातो, वीस घरांमध्ये लाकूड वापरलं जातं आणि तीस घरांमध्ये गोबर गॅस वापरला जातो. एकूण जर बेरीज केली तर सोळा चित्र.
पन्हाळे सर, आवाज येत नाही तुमचा, आवाज येत नाही सर.
अच्छा अच्छा, एकशे साठ. हॅलो सर, येतोय का आता आवाज?
येतोय सर, येतोय.
एकशे साठ घरांमध्ये इंधन म्हणून वेगवेगळ्या पद्धतीच्या इंधनाचा वापर स्वयंपाकासाठी केला जातो. सर पीपीटी दिसत नाही.
दोन मिनिटं सर, शेअर दोन मिनिटं.
ओके. तर अशा पद्धतीने चित्रलेखामध्ये दोन प्रकार पडतात. एका प्रकारामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रमाण दिलेलं नसतं, त्याच्यामध्ये जी चित्र आहे ती चित्रांची संख्या हेच त्या प्रश्नाचं उत्तर असतं. आणि दुसऱ्या प्रकारामध्ये मात्र तक्त्याच्या खाली प्रमाण दिलेलं असतं आणि त्या प्रमाणाचा वापर करून आपण चित्रांच्या संख्येला जर गुणाकार केला तर जे उत्तर येत असतं ते विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असतं. याच्यामध्ये मुलांची गफलत होण्याची शक्यता असते. म्हणून ह्या पद्धतीचं उदाहरण सोडवताना अगोदर प्रमाण दिलेलं आहे की नाही याची तक्त्याच्या खाली आपण निरीक्षण करून खात्री करायची असते. आणि जर प्रमाण दिलेलं असेल तर चित्रांच्या संख्येला प्रमाणाने गुणून योग्य उत्तर काढायचं असतं. स्कॉलरशिपची तयारी वगैरे करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मात्र ही महत्वाची सूचना आहे. त्यांनी प्रमाणाकडे लक्ष द्यायचं असतं आणि त्या प्रमाणाचा वापर करून गुणाकाराच्या रूपामध्ये उत्तर काढणं गरजेचं असतं.
पन्हाळे सर, आपले स्लाइड संपलेले आहे,
हो सर. आता आणखी एक महत्वाचे सर, डायरेक्ट मला स्क्रीन मोठी केली तरी चालेल.
स्क्रीनवर आहात. हो हो, बोला सर, बोला.
तुम्हाला आणखी एक विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी स्कॉलरशिपची तयारी करतायत किंवा मंथन सारखी परीक्षा राज्य पातळीवरची परीक्षा देत आहेत किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांची तयारी करतायत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी मला एक सूचना महत्वाची सांगायची आहे की त्यांना प्रमाण ठरवता आलं पाहिजे. तर प्रमाण कसं ठरवणार आपण, तर त्यासाठी फार महत्वाचं असतं जे म्हणजे त्यांनी जी माहिती उदाहरणामध्ये दिलेली आहे तर त्या माहितीचा वापर आपण करायचा असतो. उदाहरणार्थ दहा आंब्याची झाडं आहेत, वीस नारळाची झाडं आहेत, तीस केळीची झाडं आहेत, असं ज्यावेळेस उदाहरणामध्ये दिलेलं असतं आणि आपल्याला जर प्रमाण ठरवायचं असेल तर दहा, वीस आणि तीस या संख्यांचा आपण वापर करणार आहोत. दहा, वीस आणि तीस या तिन्ही संख्यांची जर तुलना केली तर तिन्ही संख्या कोणत्या अंकांच्या पाड्यामध्ये आहेत हे अगोदर आपण ठरवून घ्यायचं असतं. दहा, वीस आणि तीस या पाचच्या पाड्यात सुद्धा आहेत, दोनच्या पाड्यात सुद्धा आहेत आणि तीनच्या पाड्यामध्ये सुद्धा आहेत. तसे सॉरी दोनच्या, पाचच्या आणि दहाच्या पाड्यामध्ये आहेत. या तीन अंकांच्या पाड्यामध्ये दहा, वीस आणि तीस या तिन्ही संख्या आहेत. मग याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती, तर दोन पेक्षा पाच मोठा आहे आणि पाच पेक्षा दहा मोठा आहे. म्हणून दहा हे प्रमाण आपण निवडणं गरजेचं असतं. दहा संख्यांचा गट करून त्यासाठी आपण एक चित्र वापरलं तर आपल्याला प्रमाण निश्चित ठरवता येईल. ज्यांना प्रमाण ठरवता येतं त्यांना या प्रकारची उदाहरणं सोडवणं अतिशय सोपं जात असतं.
तुम्हा सगळ्यांना हा पाठ नक्कीच आवडला असेल किंवा काही शंका असतील तर तुम्ही आपल्या वर्ग शिक्षकांना संपर्क करून या पाठाविषयी माहिती विचारू शकता किंवा आपल्या समस्या, आपल्या शंका विचारून सोडवू शकता. तुम्ही सगळ्यांनी हा पाठ अतिशय शांततेने लक्षपूर्वक ऐकला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जे वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या सर्व टीमच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. तसंच व्यक्तिशः सर्व टीमचेही मी आभार मानतो की ज्यांनी मला तुमच्या समोर येण्याची संधी दिली. धन्यवाद सर.
धन्यवाद पन्हाळे सर. आपण अतिशय सुंदर पद्धतीने तुमच्या बालमित्रांना चित्रालेख, खरं तर चित्रालेख समजून सांगणं तेवढं सोपं नाही, कारण चित्र आणि आलेख याचा संयोग इथे होतो, परंतु अतिशय उदाहरणाच्या सुटसुटीत उदाहरणे आपण दिली आणि त्याद्वारे मुलांना समजून सांगितलं की चित्रावरून गणना कशी करायची आणि त्याद्वारे गणितीय मांडणी करून त्या याच्यामधला क्लिष्टता कशी सुरळीत करून घ्यायची याचं अतिशय सुंदर उदाहरण आपण दिलं आणि बालमित्रांना ही गणितीय संकल्पना अतिशय सुंदर पद्धतीने समजून सांगितली. आज आपण वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन आयोजित घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा या उपक्रमामध्ये पाठ सादर केला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि बालमित्रांनो, आजच्या दिवसाचे चौथे सत्र येथे संपन्न झाले असे जाहीर करतो. धन्यवाद संतोष सर.